गाईज, आता मी चाललोय आमच्या मोठ्या बाप्पाकडे गणपती असतो. तर मी कालपासून काहीच गेलो नाही, काय तयारी झाली काय नाही. तर मी आता जातोय. तर गणपती आणायला गेले का गणपती आणला ते बघतो, काही काम असतं करतो आणि भेटू मग पुढे. तुम्हाला ब बघायला भेटेल काय चालू आहे काय नाही. तर आपण दिदीची गाडी घेऊन चाललोय, बघू शकता, आणि भेटूया पुढे. तर आता चालतोय मी, ते बघा त्यांचं घर आलं आहे, आता घराच्या इथे जातो आणि भेटतो आतमध्ये. तर गाईज बघा शकता मखर बघा, गाड्या निघतात आपल्या. एक गाडी तिकडे, एक मी घेतली माझी व्हिडिओ काढायला. एक गाडी आहे, त्याच्यात गणपती आणायचं आहे. तर भेटूया गणपती घेताना. तर काही बघा शकता आपल्या गाड्या आलेल्या आहेत. गाडी आली, ही पण एक गाडी आली, एक दुसरी गाडी आली. तर आपण पण जाऊया. Bye bye. Ganpati Bappa Morya. तर गाईज आपला गणपती घ्यायला बघा तिथं पुढे पूर्ण लाईन लागली आणि आपल्या गाड्या आहेत मागे. चालले पुढे जरा बघतो. तर पुढे जाम ट्रॉफिक तर जाम आहे. गाडी इथेच लावतो मी आणि भेटूया तिथं गणपती घेताना. बाय. तर काही तिथं आलोय आम्ही गणपती घ्यायला. दादा इथं आहे इथे, माझ्या बाकी तिकडे आहेत पोरं, दादा इथे आहेत. बघा गणपती. आणि आता इथं गणपती घेताना तुमची एक व्हिडिओ देतो, तर भेटूया. तर काहीच गणपती आलाय आपला, दाखवतो एक सेकंड. गणपती बाप्पा मोरया. बघा आपला गणपती आला. जय श्रीराम, जय श्री राम वाले मूर्ती आहे, भारी मूर्ती, बघू शकता. मोरया. ही कशी आहे, कशी आहे? मोरया, मंगल मूर्ती मोरया. गाईज गणपती गाडीमध्ये ठेवायला आलाय. बघा पहिले आत नाना चाललेत, अजून आतमध्ये जा ना. डोका बघ डोका.
तर निघतोय आम्ही आणि त्या दुकानाचं नाव आहे बघा शकता. तर आम्ही निघतोय, तर भेटूया पुढे जाऊन. Bye bye. तर आपल्या गाड्या गेल्या, तर आपण पण जाऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया. हो ना, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया. तर काहीच गाडी आली, गणपती आले आपल्या घरी. मोरया मोरया मोरया. ताई मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया. तर इथे आई बाप्पाची पूजा करते. गाण्याची मला काही आवाज येत नसेल तर थोडं ऍडजस्ट करा. बाप्पा तुम्हाला मुकुट दिसेल. मोरया मंगल मूर्ती मोरया. देवा.
मोरया मोरया. बोल मोरया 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 मोरया. मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती
मोरया गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती मोरया
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गण
हम्म? तर गाईज, आता आम्ही झाले माझी तयारी. तर आमच्या घरचे गणपती त्याची ते आम्ही पूजा करतो, म्हणजे आरती, आणि मग आम्ही सगळीकडे गणपती बघायला फिरणार आहे. तर भेटूया आपण. हे बघा, आरती करायला लावली.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वरशेंदुराची, कंठी झळके मा
रघुनायका मा गणेश आता या मोर्या दीप तुझी सेवा गुरु अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
मागणे आता मोर्या मोर्या दिवालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा दिवाल बोटी, कैलास शिवचंद्र मोळी, फरेंद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, पार्वती पती हर हर महादेव.
कैलास राणा चंद्र फरेंद्र माता कारण्य सिंधू गौ दुःखहारी तुझवीन शंभो मदगो पार्वतीपते हर हर महादेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. हे बघ आता मम्मी आली आरती झाल्यावर ना पूजा करायला, तोपर्यंत मेकअप करत होती.
मेकअप दाखव ना मम्मीची.
इकडे बघ मम्मी, इकडे बघ ना, ए इकडे बघ ना. हिने हिने बघा गौरी मेकअप केले.
मार काय
इकडे बघा बघा बघता निस्ता फाउंडेशन तापले.
जाणं मेंटल
मम्मी किती किलो
फाउंडेशन सांगवाला
तुम्ही की ए तुम्ही किती किलो तापले?
म्हणजे जास्त नाही, एक एकच किलो असं.
एकच किलो. मम्मी तुम्ही
मी नाही फाउंडेशन.
नाही, मम्मी फक्त पावडर लावतो वाटतं आमची.
मी पावडरच लावली बस.
बघा मम्मीने फक्त आमचे पावडर लावले. तर पप्पा गेले आतमध्ये. आता आम्ही पण निघतो होतो. इथं निवद गेले सगळे. बघा आता हारवीर आहे निवेद आणि यो घरी बनवलेत. ती रेसिपी बघली असेल त्यामध्ये समज असेल काय आहे. तर भेटूया पुढे जाऊन. Bye bye. एक मिनिट एक मिनिट. मी निघलो आता आणि निवत घेऊन चाललोय दीदी आणि मी आहे. बाकी पप्पा इथे या घरामध्ये आमच्या असतात तिथे, आणि मी आणि दीदी चाललोय इथे मोठ्या पंगडे. तर पप्पा नंतर येणार आहेत, तर भेटूया पुढे जाऊन. Bye bye. आता चालू केले तर आता जाऊन व्हिडिओ चालू करतो. Bye bye. लावण्य सुंदर मस्त देव देव स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती तुझा गौरा जय देव जय. ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा जय देव जय.
संजीवनी जय देवी जय त्रिभुवनी पादा तुझैसे नाही चारी शमले परतून बोले काय साई वाचता महिषासुरमर्दिनी दुषासुरमर्दिनी सुरवरी सर्व कारक संजीवनी जय देवी जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी दिलासा, केशापासून सोडी थोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून उत्तम आशा, नरतरी झाला मंगल. जय देवी जय देवी जय सुरवरी सर्व संजीवनी जय देवी जय युगे.
विलासिलोकरक्षकम्। अनायकैकनायक।